नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada युट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक आज दिनांक सहा मे दोन हजार चोवीस, आज वार आहे सोमवार. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. आज दिनांक एकोणावीस डिसेंबर दोन हजार चोवीस. शेतमाल गहू आवक तीन क्विंटल कमीत कमी दोन हजार पाचशे पंचवीस, सरसंद्र सत्तावीसशे बासष्ट, जास्तीत जास्त दर तीन हजार रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी आवक सतरा क्विंटल कमीत कमी एकोणावीसशे पन्नास, सरसंद्र एकवीसशे सदोतीस, जास्तीत जास्त दर तेवीसशे पंचवीस रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक पाचशे एकतीस क्विंटल कमीत कमी पाच हजार दोनशे चाळीस, सरसंद्राई पाच हजार आठशे पन्नास, जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते हिरवा आवक दोनशे क्विंटल कमीत कमी सहा हजार एकशे वीस, सरसंद्राई सहा हजार सातशे तीस, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे नव्वद रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक दोनशे दोन क्विंटल कमीत कमी आठ हजार चारशे शहात्तर, सरसंद्राई आठ हजार सहाशे तेरा, जास्तीत जास्त दर आठ हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक तीनशे चौसष्ट क्विंटल कमीत कमी सात हजार पाचशे शहात्तर, सरसंद्राई आठ हजार तीनशे एक, जास्तीत जास्त दर आठ हजार सातशे एकतीस रुपये क्विंटल. जात होती लाल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक आठशे. तर मित्रांनो, या ठिकाणी आज आवक बारा क्विंटलची कमीत कमी आठ हजार एकशे एक्कावन्न, सरसंद्राई आठ हजार चारशे पंचवीस, जास्तीत जास्त दर आठ हजार सातशे रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक अकराशे बासष्ट क्विंटल कमीत कमी चार हजार आठशे सदुसष्ट, सरसंद्राई सहा हजार सहाशे पंचवीस, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे चाळीस रुपये क्विंटल. करडई आवक तीन क्विंटल कमीत कमी पाच हजार दोनशे शहात्तर, सरसंद्राई पाच हजार तीनशे एकोणचाळीस, जास्तीत जास्त दर पाच हजार चारशे तीन रुपये क्विंटल.
शेतमाल करडई आवक चोपन्न क्विंटल जाते सफेद कमीत कमी पाच रुपये क्विंटल, सरसंद्राई पाच हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीत जास्त पाच हजार आठशे साठ रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक सात हजार दोनशे क्विंटल, कमीत कमी चार हजार, सरसंद्राई चार हजार पन्नास, जास्तीत जास्त चार हजार एकशे एक रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन जात आहे पिवळा आवक वीस हजार सहाशे एकतीस क्विंटल, कमीत कमी तीन हजार सातशे चव्वेचाळीस, सरसंद्राई तीन हजार नऊशे सहासष्ट, जास्तीत जास्त चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.